मुंबईच्या सायन हॉस्पिटलच्या कारभारामुळे तब्बल ऐंशी मृतदेहांचे अंत्यसंस्कार पोलिसांनाच करावे लागले. रुग्णालयातील शवगृहातील एअर कंडिशन सिस्टीममध्ये बिघाड झालाय, त्यामुळे ही सर्व ढिसाळघाई झाल्याचं समोर येत आहे. नेमका काय आहे हा प्रकार पाहूयात.
सायन रुग्णालयाचा ढिसाळ कारभार. शवागृहातील एसी बारा दिवसांपासून बंद. ऐंशी मृतदेहांवर बेवारस अवस्थेत अंत्यसंस्कार. सायन रुग्णालयातील प्रकारानं खळबळ. मुंबई महापालिकेच्या लोकमान्य टिळक रुग्णालय अर्थात sion hospital भोंगळ कारभारानं पुन्हा एकदा चर्चेत आलंय. सायन रुग्णालयात मोठ्या प्रमाणात मृतदेह येत असतात. त्यांची ओळख पटेपर्यंत हे मृतदेह रुग्णालयाच्या शवागृहात ठेवले जातात. पण गेल्या बारा दिवसांपासून रुग्णालयाच्या शवागृहातील एअर कंडिशन सिस्टीम बंद झाली आहे, ज्यामुळे रुग्णालयातील तब्बल अठ्ठ्याण्णव मृतदेह बाहेर काढावे लागले. ज्यातील तब्बल ऐंशी मृतदेह पोलिसांना सोपवत घाईघाईत अंत्यसंस्कारही करण्यात आले. पण एवढं होऊनही रुग्णालयाची एसी सिस्टीम अजूनही सुरूच झाली नाहीये.
दोन तीन आठवड्यापूर्वी असं लक्षात आलं की आमच्या मॉर्गमध्ये जितकी त्या त्या फ्रीझर्समध्ये थंडाई यायला पाहिजे ती येत नव्हती. मग गॅस गॅस फिल करूनसुद्धा खूप जास्त फरक पडला नाही, त्यामुळे मेजर शटडाऊन घ्यायला लागलं. या मेजर शटडाऊन म्हणजे चांगल्या कंपनी वोल्टास कंपनीच करते अखेर प्रोसेस, आणि त्यांनी आम्हाला तीन आठवड्याची मुदत दिली होती की तीन आठवडे लागतील अखेर प्रोसिजर करायला. त्याप्रमाणे पाच ऑगस्टला हँडओव्हर करायचं होतं, तर आज संध्याकाळपर्यंत ते काम कंप्लीट होणार आहे. ते कूलिंग एकदा अचीव झालं म्हणजे जो जो रेग्युलर वर झिरो टू टू डिग्रीज काय टेम्परेचर लागतो त्या फ्रीझरच्या फ्रीजच्या आतमध्ये, त्या कूलिंग ह्याच्या आतमध्ये, त्याच्यात मग ते झाल्यानंतर मग ते फॉरेन्सिक मेडिसिन डिपार्टमेंटला परत हँडओव्हर.
sion hospital महापालिकेचं अत्यंत महत्त्वाचं रुग्णालय आहे. शहरात होणारे विविध अपघात किंवा इतर घटनांमध्ये मृत होणाऱ्यांचे मृतदेह या रुग्णालयात ठेवले जातात. सायन रुग्णालयाच्या शवागृहाची क्षमता बहात्तर मृतदेह ठेवण्याची आहे. दररोज साधारणतः इथे तीन मृतदेह येत असतात. मृतदेहांची ओळख पटेपर्यंत हे मृतदेह शवागृहात ठेवले जातात. दोन आठवड्यांपूर्वी इथे तब्बल अठ्ठ्याण्णव मृतदेह होते. पण रुग्णालयाच्या शवागृहातील वातानुकूलित व्यवस्था ठप्प झाल्यानं हे सर्व मृतदेह एकतर पोलिसांच्या हवाली करण्यात आले किंवा ज्यांची ओळख पटायची राहिली आहे असे मृतदेह इतर रुग्णालयात हलवण्यात आले. एसी सिस्टीम बंद झाल्यानं सर्व अठ्ठ्याण्णव मृतदेह बाहेर काढण्यात आले, ज्यातील ऐंशी मृतदेह मुंबईमधल्या वेगवेगळ्या सोळा पोलीस ठाण्यांना सोपवण्यात आले, तर अठरा मृतदेह जे जे रुग्णालयात पाठवण्यात आले. या अठरा मृतांची एकतर पोलीस चौकशी राहिली किंवा नातेवाईकांकडून त्यांची ओळख पटलेली नाहीये.